बाबू, सध्या नारायणगाव महादेव या बेटिंगमुळे चर्चेत आहे. आपण यासाठी काय परवाना दिलेला आहे का ग्रामपंचायतकडून?
महादेव बॅटिंग ऍपसाठी परवाना कसा मिळेल?
जागेचं जे काय आहे त्याला काय व्यवसाय परवानगी किंवा काय असं?
हा नाही, आता एखादा माणूस जर ही व्यवसाय करायचा म्हणून आमच्याकडे जर घेऊन आला आणि तो गाळा नंबर टाकला तर ती परवानगी एन ओ सी आपण ती देतोच, कारण त्याला बँक खातं खोलावं लागतं, त्यासाठी ग्रामपंचायतच्या परवानगीची गरज आहे, किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्यासाठी ग्रामपंचायतच्या परवानगी एन ओ सीची गरज असते आणि त्या माध्यमातून खरं तर आपण त्या परवानग्या देत असतो. परंतु बेटिंग ऍपसाठी नारायणगाव ग्रामपंचायतनी परवानगी दिली नाही.
हे काय नावाने दिलेली परवानगी?
काही
त्यांनी काय नावाने अर्ज केला होता?
नाही, मला माझी माहिती जी आहे की ती त्याची परवानगीच आपल्याकडे घेतलेली नाही, ही माझी माहिती आहे. कारण त्यांनी आतापर्यंत असा कोणत्याही प्रकारचा त्या जागेसंदर्भातला अर्ज माझ्याकडे काही प्राप्त झालेला नव्हता. परंतु तरी सुद्धा अशा गोष्टी असतील. खरं तर काल समाज माध्यमांमध्ये व्हॉट्सअपला काही मेसेज फिरत होते की नारायणगाव ग्रामपंचायतने त्यांना परवानगी दिली, परंतु मला वाटतं नारायणगाव ग्रामपंचायतनी परवानगी मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ग्रामपंचायतची आमची त्याला काही परवानगी नव्हती आणि अशा गोष्टींसाठी ग्रामपंचायत त्याला परवानगी सुद्धा देणार नाही.
इमारतीची नोंद आहे.
इमारतीची नोंद
व्यवसायाला परवानगी द्यायचा तुमचा प्रश्नच येत नाही. प्रश्न असा आहे की नारायणगाव सुपरिचित आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नारायणगावची चांगली ओळख आहे. आता सट्ट्यामुळे नारायणगावची एक वेगळी ओळख होते, नारायणगावची बदनामी होते असं वाटतंय.
नक्कीच अशा गोष्टी घडल्यानंतर नारायणगावची बदनामी होणार. आणि विनंती हीच आहे सगळ्यांना की तिथल्या रहिवाशांना किंवा आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी थोडंसं सजग होऊन जरी गेलं असतं तर निश्चित स्वरूपात एक वेगळ्या प्रकारची भूमिका याच्या मागेच पोलिसांनी केली. माझी माहिती अशी आहे की काही दिवसांपूर्वी त्याच्यावर रेड झाली होती, परंतु एका मोठ्या नेत्याच्या माध्यमातून ती रेड ते मॅनेज करण्यात आले. ही माझी ऐकीव माहिती आहे, मला निश्चित स्वरूपात सांगू शकत नाही, पण जी माहिती हे सगळं घडल्यानंतर आली ती माहिती अशी आहे.
एक महिन्यापूर्वी तिथं एल सी बीचे पोलीस येऊन गेले होते, रेड झाली. या तुमच्या शब्दाला पुष्टी मिळते हे बरोबर आहे, परंतु त्याच्यानंतर जे त्यांनी जी खबरदारी घ्यायची होती ती घेतलेली नाहीये. आणि तुम्ही नाही तुम्ही नाही तुम्ही नाही पोलिसांनी पोलिसांनी हा
खबरदारी काय ती बंदच करायला पाहिजे. जर हो पोलिसांनीच सांगतोय, जर रेड केली असेल एलसीबीनी तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने तर निश्चित स्वरूपात ते बंदच करायला पाहिजे होतं. मग याच्यात नक्की कोण, याच्या मागचा पाठीराखा कोण, याच्या मागची भूमिका कोणाची, का हे सगळं याला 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 वरद असतं कोणाचा, हे मात्र तपासावं आपल्या सगळ्यांनी काम.
सरपंच प्रश्न असा आहे का बुवा एस टी स्टँड पासून सत्तर ते ऐंशी मीटरवर असे व्यवसाय चालू राहतात आणि पोलीस किंवा स्थानिक लोक अनभिज्ञ आहे, ही बाब आश्चर्यचकित करण्यासारखी आहे.
नाही, स्थानिक लोकांनी खरं तर तिथं एवढं मोठा सेटअप लागतोय, थोडा संशय त्यांना यायला, कारण इतके दिवस जर त्या याच्यामध्ये एवढ्या सेटअपमध्ये लोक येतात जातात त्या वास्तूमध्ये आणि आजूबाजूला जर रहिवासी आहेत,
जागा मालक आहे, भाड्याने दिले, त्यांचं पण लक्ष पाहिजे.
नक्कीच जागा माल
बाबू पाटे एक ब्रँड आहे. नारायणगावमध्ये कुठलाही व्यवसाय सुरू करायचा असेल तर बाबू पाटेंच्या परवानगीशिवाय होऊ शकत नाही. इथं तुमचा काही छुपा पाठिंबा वगैरे?
नाही. मी जे काही करतो ते उघड करतो बघा. म्हणजे मला छुपा हे असं काही जमत नाही आणि मी हे असले व्यवसाय किंवा असल्या व्यवसायांना पाठीशी पण मी कधी घातलं नाही इथून मागं आणि इथून पुढे कधी घालणार नाही.
पण ज्यांच्या नावाने तो व्यवसाय सुरू होता किंवा जे काही त्याचे पुढे लोक आहेत त्यातले काही फरारी आहेत, ते तुमचे मित्र पण आहेत.
आहेत ना बघा, मित्र असणं वेगळी गोष्ट आहे आणि कोण कोणता व्यवसाय करणं ही गोष्ट वेगळी आहे. खरं तर हे झाल्यानंतर मी कुटुंबियांशी संपर्क साधला आहे त्यांच्या, की आपण हे व्यवसाय करत असताना खरं तर आपल्या कुटुंबाचं नाव मोठं आहे आणि आपण ह्या गोष्टी करायच्या का, यासाठीचा आपण खरं तर मी त्यांच्या कुटुंबियाशी संपर्क किंवा त्या व्यक्तींशी सुद्धा संपर्क साधून या गोष्टी मी बोललोय, परंतु ती होऊन गेलेली घटना आहे. आता जी काही कारवाई आहे त्याला सामोरं नक्कीच जावं लागेल, पण समाज व्यवस्थेला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की असे व्यवसाय, खरं तर क्रिप्टोचा विषय आहेच, नारायणगावमध्ये मला वाटतं दोन अडीचशे कोटी रुपयाला क्रिप्टोनी
जास्त दिलं.
जास्त असतील, क्रिप्टोनी खरं तर लोकांना आमिष दाखवलं आणि पैसे घेऊन गेले.
झोपवलं झोपवलं.
आता हे नवीन महादेव बेटिंग ॲप आहे. मग अशा सगळ्याच गोष्टींपासून खरं तर आपण सुज्ञ व्हायला पाहिजे की कोण झटपट पैसे देतंय याच्यासाठी आपण ते त्याचा निश्चित स्वरूपात अभ्यास केला पाहिजे की एवढे झटपट पैसे मिळत असतील ते खरोखर ऑथोराईज आहे का. खरं तर ह्या गोष्टीचा सुद्धा आपल्या सगळ्या नारायणगावकरांनी विचार केला पाहिजे, एवढीच विनंती तुमच्या माध्यमातून करतो.
वीस वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी नारायणगावमध्ये नऊ हजार रुपये रोज देणारा व्यवसाय होऊ शकतो अशी एक घटना उघडकीस आली होती डान्सबारची. आजही पन्नास लाखाची उलाढाल होणारी घटना नारायणगावमध्ये घडते. ही एक नारायणगावच्या दृष्टीने जरी म्हणजे कशी बाब असू शकते, बाबा चांगली का वाईट, हा महत्वाचा प्रश्न आहे.
चांगली कशी होऊ शकते नाही डान्स, तुम्ही म्हणताय डान्स बार किंवा ह्या सगळ्या गोष्टी हे नारायणगावसाठी नारायणगावला लागलेला कलंक आहे आणि त्यासाठी ते पुसण्यासाठी आपण सगळेजण एकत्रित मिळून जर काम केलं तर निश्चित स्वरूपात या अशा गोष्टींना प्रतिबंध बसण्याला मदत होईल.
पण एवढी मोठी उलाढाल होणारा गाव.
सरपंच, तुम्ही सातत्याने नारायणगावचं एक वेगळी ओळख निर्माण करणे, वेगवेगळे उपक्रम राबवता. तर हे असे सातत्याने जे काही विषय होत आहेत, मध्ये मधल्या काळात काही बांगलादेशींचा विषय झाला, आता क्रिप्टोचा विषय तुम्ही सांगितला, त्यानंतर हा महादेव बॅटिंगचा विषय, तर या पुढच्या काळात आपल्याकडनं किंवा ग्रामपंचायतीकडनं काय प्रयत्न केले जातील?
तुम्ही एक सजग नागरिक आहात.
नाही, प्रयत्न करावेच लागतील. आता हे काय, आज आमच्या मिटिंगला तो विषय आम्ही अजेंड्यावर पण घेतो की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींना थांबवण्यासाठी किंवा काय करण्यासाठी हे सगळं कसं थांबवता येईल किंवा हे काही व्हायच्या आधी प्रिव्हेंटिव्ह आपल्याला काही करता येईल का, किंवा आता क्रिप्टोचा विषय आपल्या सगळ्यांना माहिती होता, त्यावेळेस जर आपण सगळ्या समाज माध्यमांसमोर जर आमच्यासारखी लोक किंवा तुम्ही सुद्धा येऊन आम्हाला विचारलं असतं तरी सुद्धा याला थोडा आळा बसता आला असता किंवा आपण लोकांना जागृत करू शकलो असतो की बुवा अशा ठिकाणी पैसे लावू नका, किंवा आता हे महादेव बॅटिंग ॲपचं असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये, किंवा तुम्ही म्हणले बांगलादेशी नागरिक आहे, निश्चित स्वरूपात पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत, मी खरं तर साहेबांशी पण या विषयावर बोललो की आपण एक संयुक्त कारवाई करू. आता यात्राचा सीझनही संपलाय, आता आपल्याकडे जी पळापळी थांबलेली आहे, एक आपण सगळ्या तुमच्या माध्यमातून सगळ्याच जे घरमालक आहेत त्यांना मी आपल्याला विनंती करू इच्छितो की आपल्याकडची जी काही लोक आहेत ती खरं तर ग्रामपंचायतपेक्षा त्यांनी पोलीस स्टेशनला ते भाडे करार किंवा हे जमा करायचे, ही खरं तर कायदाच आहे आपल्याकडं, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही, कारण गाव मोठं आहे, शहर आहे, काम भरपूर असते. त्या माध्यमातून नारायणगाव ग्रामपंचायत आणि पोलीस स्टेशनच्या मार्फत आपण संयुक्त कारवाई निश्चित स्वरूपात त्यावर करू.
ऑनलाईन सट्टा प्रकरण दडपण्यासाठी काही राजकीय पुढारी दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात अशी पण चर्चा होती.
हो, आहे ना चर्चा, पण मला वाटत नाही की ते आता, कारण ऑनलाईन आता मला वाटतं त्याची
पुढची तपास यंत्रणा, हे दोघे जण फरारी आहेत, तर त्याला शोधण्यासाठी काही पुढे प्रक्रिया सुरू आहे का? कळतंय असं की एका हॉटेलमध्ये या संदर्भामध्ये बैठक पण झाली, बाबा यातनं कसा मार्ग काढायचा.
नाही, ही माहिती जरी माझ्याकडे नसली तरी मला वाटत नाही की आता एवढं मोठं प्रकरण जेव्हा झालंय की पोलीस यंत्रणा काही त्याच्यावर काही एक्सक्यूज ठेवतील, कारण नारायणगाव नारायणगाव परिसरात नाही तर मला वाटतं देशभर ही सगळी माहिती येईल आणि देश
दोन अडीच महिने हा व्यवसाय चालतो,
त्याच्या आधी पण आता हा विषय खरं तर
हा हे नारायणगावमध्ये घडतंय.
हो नारायणगावमध्ये जरी घडत असेल तरी तुमच्याच माध्यमातून पोलीस यंत्रणेला हीच विनंती आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टींना बारकाईने बघावं, की जेणेकरून आज बघतोय आपण तरुण मुलं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अडकत चालली. हेच नाही फक्त नशेचाही व्यवसाय पाहिला आपण, आता मध्ये आपण जो व्हिडिओ केला होता मुलींच्या माध्यमातून तो सुद्धा भयावह आहे.
भयानक आहे.
मग ह्या माध्यमातून आपल्याला खरं तर काही करता येते का? ग्रामसभेच्या माध्यमातून काही निर्णय घेता येतात का? शाळा शाळा परिसर किंवा आजूबाजूची जी ठिकाणं आहेत, मग जे जे काही आता गुटखा बंदी आहे पण गुटखा सर्वच मिळतो, ह्या गोष्टींवर आपल्याला ग्रामपंचायतनी ग्रामनिधीतून पोलीस स्टेशनला बरोबर घेऊन आपण निश्चित स्वरूपात त्यावर सुद्धा काम करण्यासाठी आपण खरं तर हे केलं पाहिजे. कारण आज आपण बघतोय तरुण मुलं प्रचंड व्यसनाधीनतेकडं झुकलेली आहे आणि जर तरुणच जर बिघडला तर आपलं गाव आणि आपला देश बिघडायला वेळ लागणार नाही. त्यासाठी सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा प्रयत्न आपल्याला निश्चित स्वरूपात करावे लागतील.